नमस्कार, मी चोवीस तासवर आपल्या सर्वांचं स्वागत. Shri Dnyaneshwar Vidyalaya junior college Alandi सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस दहावी आणि बारावीचा निकाल या ठिकाणी झालेला आहे आणि विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख पाहुणे म्हणून या विद्यालयाचे सचिव श्री अजितजी वडगावकर, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण अभयानंद महाराज लोखंडे, पत्रकार श्रीमंत दादासाहेब करांडे तसेच अनेक विद्यार्थी व विद्यार्थ्यांचे पालक वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. यांना मार्गदर्शन करण्यासाठी सचिव अजितजी वडगावकर यांनी केलेलं आहे.
झाले. हे शिवचरित्र आपल्याला सर्वांना चांगलं माहिती आहे.
त्यांचं आपण मार्गदर्शन ऐकूया.
आणि आपल्यासमोर कोणाला आदर्श ठेवावं, म्हणजे एखाद्या नट नटीला आपण आदर्श ठेवावं का शिवाजी महाराजांना आपण आदर्श ठेवावा, हा आज तुमच्यासमोर असलेला प्रश्न आहे. कारण प्रत्येक क्षेत्रात आपण पाहतोय मुली आता तुम्हाला ओव्हरटेक करतायत. मुलांनी ही पुढच्या काळात आता वेळ अजूनही गेली नाही तुमची, तुम्ही आत्ताशी दहावीत आहात, अजूनही तुम्हाला पुढे भरपूर संधी आहेत, तिथं तुम्ही तुमचं कर्तृत्व दाखवू शकाल. बाकी हे कर्तृत्व दाखवण्यात काही अर्थ नाही, त्याचा काही तुम्हाला उपयोग होत नाही, त्याचा तुमच्या आईवडिलांनाही मनस्ताप.